दोन जानेवारी दोन हजार पंचवीस मी गुरुवार रोजी माळेगाव यात्रेच्या अश्व प्रदर्शनाला आलेलो आहे मित्रांनो. इकडे आपल्याला घेऊन आलोय मित्रांनो. पहा या ठिकाणी. दादा, कुठला घोडा आहे?
वाशी.
म- नर आहे, मादी आहे? नर आहे की मादी?
माझी माझी माझी
मादी आहे. विक्रीसाठी आहे का प्रदर्शनासाठी आणले?
नाही, परदेशी.
पाहून घ्या मित्रांनो. वय काय याचं?
तिचं वय आहे तीन वर्ष.
काय खरेदी केली आपण याची?
म्हणजे सहा लाख रुपये पुष्कर आहे.
सहा लाख रुपये घेतली. कुठून आणला आपण?
पुष्कर.
पुष्कर. आता रेसला वगैरे लावणार का तुम्ही?
काहीच नाही.
तुम्ही प्रॉपर कुठलचे?
वाशिम.
वाशिमचे आहेत का? बरोबर, चालते. पहा मित्रांनो, या ठिकाणी दुसरा या ठिकाणी अश्व आहे, दाखवायला लागलो. एकदम पांढरा शुभ्र आहे, चमचम चमचम. दादा, हा कुठला आहे अश्व? ए, समोर आहे ना दादा. कुठला आहे? तामशाचा आहे. मादी आहे, नर आहे? मादी आहे. ओ, इकडे या सर, बघत तर जाणार.
अहो, आम्ही पाहिलं नाही बाबा.
बर बर हे मादीच आहे. हो. बर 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 पाहून घ्या मित्रांनो, मादी आहे, तामशाच आहे. विक्रीसाठी आहे?
नाही असेल.
नाही नाही, ब- पाळलेलं आहे तुम्ही. बर बर पाहून घ्या मित्रांनो. कुठली जात म्हणा याला?
मारवाड.
मारवाडमध्ये. चमचम पांढरा शुभ्र मारवाडमध्ये आहे. वय कायच?
त्या अडीच वर्ष.
आ थोडं तुम्ही सरका ना बाजूला, दिसू द्या तुमचा अश्व.
अडीच वर्ष.
एकदम जबरदस्त क्वालिटीचा अश्व आहे. पहा मित्रांनो, पाच वर्ष म्हणलं का?
अडीच.
अडीच वर्ष वय आहे का? खुराक वगैरे काय देता याला?
काय नाही, चोकर.
हा,
चोकर, गहू, हरभरा.
चोकर, गहू, हरभरा. अरे बघत जा ना यार, काय चाललंय, कुठूनही निघता.
दूध आहे पाच पाच लिटर.
हा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शेख अहमद.
शेख अहमद. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एकसष्ट एकावन्न बेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात एकसष्ट एकावन्न बेचाळीस. चालते, ठीक. दादा, कुठला आहे अश्व तुमचा?
दिल्ली, दिल्ली.
दिल्लीचा आहे.
हाँ, ये मारवाड़ी.
कुठली जात म्हणावी याला? मारवाडी जातीमध्ये आहे. वय काय याचं?
हिंदी बोलो दादा, हिंदी समझ आती.
तो इसका उम्र क्या है?
इसकी उम्र चार पाँच साल, पाँच साल है.
चार से पाँच साल उम्र का अश्व है. मारवाड़ी अम, क्या कैटेगरी में वो, वो आता ही है.
हाँ, आता है.
हाँ, थोड़ा ये बिकाऊ है?
नहीं, बेचने का नहीं है दादा.
बेचने का नहीं है, प्रदर्शन के लिए लाए है.
प्रदर्शन के लिए लाए.
ठीक है. हाइट क्या होगी इसकी?
इसकी हाइट सिक्सटी थ्री होंगी.
पूरा राइडर है?
पूरा है.
पूरा प्रशिक्षित है.
पर्दा पूरा.
तो तुम्हारा नाम और मोबाइल नंबर बताओ.
मेरा नाम शहजाद अली.
हाँ.
Mobile number seven nine seven three zero three one five three nine six two.
Six two. चालतं दादा. दादा, हा विक्रीसाठी आहे का? नाही आहे का? विक्रीसाठी आहे हा?
नाही नाही नाही.
कुठला आहे हा?
ये धर्माबाद.
धर्माबादचा अश्व आहे. कोणाचा आहे?
ये गणेश पवार.
गणेश पवारचा आहे. काय वय आहे याचं?
याचे पाच वर्ष.
पाच वर्ष. मादी आहे, नर आहे?
मादी, मादी.
कुठल्या जातीमध्ये येते?
ये नोकऱ्यामध्ये येते.
नुकरा नुकरा मारवाडमध्ये आहे मित्रांनो, पाहून घ्या.
हा, मारवाड.
एकदम शांत आहे. रायडिंग वगैरे करता तुम्ही याचे?
हो, रायडिंग.
हा, सर्व प्रशिक्षित आहे.
हो, राजकाम विक्रीसाठी नाही, प्रदर्शन.
विक्रीसाठी नाही आहे, प्रदर्शनासाठी आणला. दादा हा कुठला आहे? नांदेडचा. प्रॉपर प्रॉपर पुणीचा आहे.
पुईनी पुईनी
विक्रीसाठी आहे का?
हो.
आ काय किंमत ठेवली याची?
वीस लाख रुपये.
वीस लाख रुपये किंमत ठेवली. वय काय आहे दादा याचं?
चार वर्ष.
चार वर्षाचा. खुराक काय आहे?
चना आहे,
चना आहे. हा, दुसरं बाजरी आहे.
बाजरी आहे,
बरं बरं बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दूध आहे.
नाव, मोबाईल नंबर.
सुरेश पावडे.
सुरेश.
सुरेश पावडे.
हां, mobile number
Eight six five seven double seven zero seven zero.
eight six five seven double seven zero seven zero. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील ना दादा?
हो, होऊन जाईल, कमी जास्त होऊन जाईल.
चालतं. एक मिनिट पाहून घ्या मित्रांनो, या ठिकाणी इकडे एक अश्व आहे. दादा कुठला आहे? कुठलचा आहे? अहमदपूरचा आहे. काय वय आहे याचं? कुठल्या जातीत मोडते हा? पंजाब मुकरा पंजाबी, नुकरा पंजाबीमध्ये आहे. पाहून घ्या मित्रांनो, एकदम झळझळ खात आहे याचे. पाहून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटीचा अश्व आहे. दादा वय काय याचं? विक्रीसाठी आहे का हा? पाळलाय आपण, शोसाठी आणलाय. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
बालाजी सोपान गुणाले, सत्त्याण्णव चौसष्ट छत्तीस सदुसष्ट एक्केचाळीस.
बालाजी नागवे गुणाले, सत्त्याण्णव चौसष्ट
गुणाले. छत्तीस सदुसष्ट एक्केचाळीस.
स छत्तीस सदुसष्ट एकेचाळीस. पहा मित्रांनो, या ठिकाणी माळेगाव यात्रा लोहा मतदारसंघामध्ये भरली जाते आणि खूप हौसाने या ठिकाणी यात्रेकरू पाहण्यासाठी प्रदर्शनासाठी आलेले आहेत. बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्व घोड्याचं प्रदर्शन इकडे आपण म्हणावं अश्व आणि घोडे असं संबोधलं जातं. तर हे प्रदर्शन आहे. बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. आता हो पाहून घ्या मित्रांनो, इकडे नर आणि माद्यामध्ये भरपूर या ठिकाणी घोडे आहेत. हे बघा, ब्लॅक कलरमध्ये जबरदस्त क्वालिटीचा अश्व आहे. हा व्हाईट कलरचा आहे अश्व. दादा हा अश्व कुठला आहे? चॅनलला माहिती द्या, कुठला आहे अश्व? हो मालक, कुठला आहे? रिसनगाव. बरं, वय काय याचं? पाच वर्ष वय. विक्रीसाठी आहे का?
नाही, शो करता.
शोकाने आणलाय तुम्ही बघण्यासाठी.
चॅम्पियन आहे सर माळेगाव.
चॅम्पियन आहे माळेगावचा. आज आजचा कधीचा आहे?
हो, प्रमाण नाही मागे माझ्याकडे प्रमाणपत्र आहे.
बरं नाही ना, असं समोर दाखवा तुम्ही, असं दाखवा. हां,
सर का
किती वेळाचा चॅम्पियन आहे?
चार वर्षाचे.
बरं बरं. आ- दादा काय काय बघितलं जात ते राहू दे आता, तुमचं चॅम्पियन आहे म्हणून सांगताय ना तुम्ही. नेमकी काय पारख केली जाते याच्यामध्ये?
काम पॉईंट, गुणधर्म.
हा, कोणते कोणते असतात?
नाचकाम करते, दोन पायावर उभा राहते, खाली झोप खाली झोप.
दोन पार उभा राहते, नाचकाम करते, ते गुणधर्म नाही, ते शिक्षणाचा भाग झाला. आणि जे बघितले जाते जसं अं, बैलामध्ये दावण, गोम, भवरा, बट्टा असं म्हणतात, तसं घोड्यामध्ये काय?
हो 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 पा हा बालभौरे आहेत ना. हो, देवमान पाहिजे, देवकंठ पाहिजे, पद्म पाहिजे.
बालभवरे आहेत. देवकंठ पाहिजे, देवमान पाहिजे. तुम्हाला सगळी माहिती आहे तर सगळीच माहिती सांगा तुम्हाला जेवढी माहिती आहे ते.
हो, सगळे माहिती सर. बटा जर नसला तर देवमान पाहिजे होपी.
हा हा धार पाहिजे.
ह्या इथं धार पाहिजे, देवकंठ इथं पाहिजे घाटीपाशी,
घाटीपाशी तो भोवरा असतो का?
भवरा असतो इथं, इथं देवमान असती.
हा हा देवमान. अरे जागा सोडा ना राव. हा
देवमान कुठं आहे हो? हा, इथून पुन्हा लक्ष्मी आहे इथं, इथं पद्म असता सर.
हा पद्मा असतात तिथे.
हा हा मग गंगा पाट इथं पाटी पोटाखाली असते इथं.
आणि दुसरे पोटाखाली आहे. आणि बट्टा काय असते याला?
भरपटा इथं, इथं भरपटा फायदा बट्टा हेच असता.
बट्टा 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 नाही नाही, हे बट्टा म्हणजे त्याला कलंक कोणता असतो?
देवमान, देवकंठ, पद्म, गंगा गंगा पाठ झाला सर, बट्टा झाला सर.
बट्टा झाला. तुमचं नाव, मोबाईल नंबर सांगा.
शेख बाबू मिया रिसनगाव.
कधीपासूनचे तुम्ही या ठिकाणचे चॅम्पियन आहात?
माझ्याकडे तीस पस्तीस, माझ्याकडे चार वर्ष लागून तर मी मारली चॅम्पियन.
म्हणजे लगातार चार वर्ष झालं तुमचा हा अश्व चॅम्पियन आहे.
चार वर्ष.
नाव काय याचं?
राणे.
राणी आहे, मादी आहे.
हो हो मानदे.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्तर तीस एकसष्ट ब्याऐंशी बासष्ट.
सत्तर तीस एकसष्ट ब्याऐंशी बासष्ट. चालते दादा, ठीक आहे.
रिसनगावच्या सर.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी, फेसबुक यूट्यूब दोन्हीकडे आहे. चालते पाहून.
सर नाचून दाखवायची का तुम्हाला?
हाच वा, कला दाखवा ना तुम्ही. पहा मित्रांनो, या ठिकाणी कला प्रदर्शित करत आहे माळेगावमध्ये, बघून घ्या. वा, जबरदस्त कला दाखवत आहे, बघून घ्या मित्रांनो. अरे वा,
सर झोपून तरी असते ना, आणि जर झोपले तरी असते.
बरं बरं, हां चला दाखवा.
बघ बघा तुम्ही. ब्लॉगिंग करता का?
हा यूट्यूब चॅनल आहे आपलं.
दत्ता तायनाकचा नंबर पाहिजे मला. दत्ता.
पाहून घ्या मित्रांनो, हिची पूर्ण कला प्रदर्शित करत आहे, घोड्याची नाचत आहे. मालकाला न इजा होऊ देता मालक खाली झोपलेले आहेत. पहा मित्रांनो, हा चॅम्पियन आहे दोन तीन वेळेस. चॅनलला चालू आहे दादा, समोरून जाऊन बघून घ्या. पूर्ण याची कला बघण्यासाठी या ठिकाणी प्रेक्षक वर्ग या ठिकाणी उत्सुकतेनं या ठिकाणी पाहत आहे मित्रांनो, बघून घ्या.
हो सर, अरे ते पाय उचल मला ते उचल द्या.
बरं बरं, एक मिनिट, अजून काय खासियत आहे दादा याची?
थांबा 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 पुन्हा थांबा थांबा. राणे सर, बस बस बस. ये पाव उठा बता, सीधा पाव डाव पाव उठा बता.
Yes yes yes, right. पहा मित्रांनो, एक पाय उचल म्हणलं तेच पाय उचलते, बाकी तीन पायावर उभे राहते.
ये पिछला, ये पिछला वाला उठा,
जे पाय उचल म्हणलं ते उचलते. पूर्ण प्रशिक्षित आहे आणि खूप हुशार आहे.
बस. ये अगला उठा, बस.
राणी नाव आहे ना?
राणे
राणी तुमची खूप हुशार आहे काका. पाहून घ्या मित्रांनो, पूर्ण एक एक पाय उचलन.
राणे जरा पेट के नीचे, पेट के नीचे बैठे दे, कुछ कर नको. बस रे बस बस.
राईट, बोलल्या जाते आणि तिला समजते बोललेलं.
हो
खाली बसू दे, काय करायचं नाही म्हणलं तर शांत थांबते. पाहून घ्या मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीची राणी. राणीचं वय काय काका?
पाच वर्ष आहे सर.
पाच वर्ष. ही जणली एखाद वेळ?
नाही नाही नाही, बच्चा.
नाही, बच्चा आहे.
हो.
हे कधी मॅच्युअर्ड होईल?
हा, जनाई टाइम चार दात, सहा आठ दात आले भाई सर.
म्हणजे जणायचं टाइम कधी येईल? हिचं वय काय असेल? आता किती दात आहे?
चार दात है.
चार दात आहे. आठ दात झाल्यानंतर हिनं पूर्ण एक एक वेळेस हिचं हे होईल.
भर भरीला भाई. हो.
चालतं चालतं चालतं, ठीक आहे, धन्यवाद.
हो सर.
पाहून घ्या मित्रांनो, प्रेक्षक वर्ग अशा पद्धतीनं बघू लागला यांना. चला या मिनिट, एक मिनिट. <laughs> दादा एक मिनिट, लाईव्ह चालू आहे. क कुठला आहे अश्व? कुठला आहे अश्व? अंबाजोगाईचा आहे. काय नाव ठेवलं दादा याचं? ओ दादा, चॅनलला माहिती देणार आहोत. नाव काय याचं?
पवन.
याचं पवन नाव आहे. मा नर आहे.
हा, चार चार वर्ष.
किती वय आहे याचं? चार वर्ष वयाचा पवन आहे. पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा जबरदस्त आहे. कुठली जात म्हणत होता याला?
पंजाबी नुकरा म्हणते याला.
पंजाबी नुकरामध्ये आहे. एकदम रूपवान आहे. पाहून घ्या, पाच सव्वा पाच फूट हाईटचा आहे. दादा विक्री आहे या? शोकान पाळलाय. तुमचं नाव सांगा पूर्ण. नाव नाव सांगा तुमचं.
शेख मुजीब.
शेख मुजीब. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव पासष्ट सातशे सातशे शहाऐंशी सातशे सत्त्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव.
शहाण्णव पासष्ट सातशे शहाऐंशी सातशे सत्याऐंशी. रायडर आहे हा? रायडर आहे का? पळतो, रेसमध्ये जातो. पाहून घ्या मित्रांनो, रेसचा आहे, जबरदस्त क्वालिटीचा आहे.
नाही कुठे भैया
आजच्या यात्रेमधला जबरदस्त क्वालिटीचा, पूर्ण हाईटचा जबरदस्त. बघून घ्या मित्रांनो, अश्व आहे, जबरदस्त अश्व आहे.
आम्हाला दाखव.
असं पहा मित्रांनो, हौसन या ठिकाणी बघा आलेले प्रेक्षक वर्ग आहे.
वा वा, आम्ही दिसलो पाहिजे बरं का.
चॅनल चॅनलला लाईव्ह तुम्ही हे करा माझ्या बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी
वा वा
अठ्ठ्याऐंशी यूट्यूब आणि फेसबुक या ठिकाणचं सर्व आजचं प्रदर्शन याच्यामध्ये लाईव्ह बघायला मिळेल. तुम्ही तुमच्या सहित सर्व प्रदर्शन हा लाईक आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे दादा, कुठला आहे अश्व आहे? उदगीरचा आहे का? हलगीवर नाचतो हा? हे चॅनलला चालू आहे, माहिती द्या. विक्रीसाठी आहे,
नाही, शोकीसाठी.
शोकासाठी आहे दादा, प्रदर्शनासाठी आणलाय तुम्ही. वय काय याचं?
पाच साडेपाच वर्षे.
पाच वर्ष वयाचं. जात कुठली म्हणाव?
उदगीर उदगीर.
जात जात याची पंजाबी नोकरामध्ये आहे.
पंजाबी नुकरा.
पाहून घ्या, चार वर्ष वयाचा पंजाबी नोकरा उदगीरचा आहे, जिल्हा लातूरमधला आहे. थोडं बाजूला या, बघू द्या सगळं मला. यार पुला क कला प्रदर्शित करतो का पूर्ण?
हो हो.
हा, हलगी वगैरे द्यायला सांगा तुम्ही
नका, ते शो शोला नाचणार नाही.
शोला. पुन्हा आता थकला तर पुन्हा नाही एनर्जेटिक होणार. चला, नाव मोबाईल नंबर सांगा.
पाटील भगवानराव रामचंद्र, राहणार उदगीर.
पाटील भगवानराव रामचंद्र, राहणार उदगीर.
उदगीर.
मोबाईल नंबर?
पंच्याण्णव पंचेचाळीस पंधरा पाच हजार.
पंच पंच्याण्णव पंचेचाळीस पंधरा पाच हजार.
हो.
चालते, ठीक. दादा, हा कुठला आहे? पावडेवाडीचा अश्व आहे. कोणाचा आहे पावडे? नाव सांगा मालकाचं. नारायण पावडे. तुम्ही आहेत तर कोण्या जातीमध्ये येते? कोण्या जातीत येते? जात कोणती आहे दादा? या घोड्यात जात कोणती आहे?
ये मा- नुकरा मारवाडी.
नुकरा मारवाडी. पाहून घ्या मित्रांनो, नुकरा मारवाडीमध्ये जातीचा हा अश्व आहे.
मादी आहे, मादी. मादी आहे, मादी आहे.
मांदी आहे. किती वय आहे याचं?
ही अं, दाताला झाली साडेपाच वर्षाची आहे.
साडेपाच वर्ष, दात पूर्ण आलेत. विक्रीसाठी आहे का दादा?
नाही, ये not for sale. गए साल मंगी थी एक सत्रह लाख को नहीं दी.
लिए लिए वाले सतरा लाख को.
हाँ, मालेगांव की टू अदंत में फर्स्ट विनर थी, टू टीथ में सेकंड थी और फोर टीथ में गए साल अ, फिर से सेकंड.
ठीक है, चॅम्पियन आहे मालेगाव की.
हाँ, बस.
ठीक आहे, ठीक आहे, चालतं. मोबाईल नंबर सांगा. कोणाचं नाव मालक?
उद्धवराव नारायणराव पावडे.
हा, मोबाईल नंबर?
नाईन त्र्याहत्तर पन्नास सत्तर चोवीस अठ्ठ्याण्णव.
त्र्याहत्तर पन्नास सत्तर चोवीस अठ्ठ्याण्णव. चालते दादा, ठीक. पाहून घ्या मित्रांनो, बा बाजूचे अश्व दाखवत आहे दुसरे. या ठिकाणी अश्वमध्ये राऊंडमध्ये घेतलेले आहेत पलीकडून. बघून घ्या मित्रांनो, या ठिकाणी अशा पद्धतीचं अश्व प्रदर्शन चालू आहे. लातूर. पाहून घ्या मित्रांनो, भरपूर प्रमाणात अश्व आलेले आहेत, रिंगणमध्ये घेतलेले आहेत. राणी बसू देते मामा, राणी तुमची राणी बसू देते वर. बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, आपण या भागातलं इकडं लाईव्ह घेतलेलं आहे, तर इकडे जाऊया आपण. बघून घ्या, पूर्ण असे चांगल्या प्रकारचे अश्व आहेत. भरपूर शौकीन लोक अश्व घेऊन आलेत, कुठून कुठून आले. जास्त लातूर, नांदेड या भागातून बऱ्याच प्रमाणात आहेत. बघून घ्या मित्रांनो, वाशिममधून पण आलेले आहेत अश्व. बघून घ्या, एकदम चांगल्या क्वालिटीचे अश्व या ठिकाणी अं, आज अं, माळेगाव यात्रेला आहेत. हा पाजीपणा करतोय पहा मित्रांनो, मा- नर आहे. बघून घ्या मित्रांनो. महाराज किसका है? आओ महाराज इधर. चैनल चैनल चालू है अपना लाइव. कहाँ का है महाराज? महाराज, कहाँ से आप?
ये नांदेड़ का घोड़ा है दादा.
नांदेड़ का घोड़ा है. कौन से ये नस्ल में है वो?
ये मारवाड़ में आता है.
मारवाड़ में आता है कि इसका एज क्या है?
अभी ट्वेंटी सेवन मंथ है, अदंत में ये.
ट्वेंटी सेवन मंथ.
अदंत में अभी पिल्लू है, बच्चा है।
पिल्लू है, बच्चा है, बच्चा है. कहाँ से खरीदे वाला है यह?
ये पंजाब से खरीदे वाला मेहरना पिंड है, पोलू बाबा बोल के जी, अच्छा नामी बंदे है, उनसे लिया हुआ है।
बस ठीक, बराबर, उनसे लिए वाला है. इसकी खासियत क्या है महाराज?
खासियत एक तो लाइनिंग अच्छी है, मार्किंग अच्छा है इसका, पंच कल्याण में आता है प्योर, और कम एज में अच्छी हाइट ग्रोथ अच्छा है इसका, और बहुत अच्छी लाइन से है ये।
हाँ, अच्छा हाइट और ग्रोथ है. राइड सो तुम खुद राइड करते इसको?
नहीं, अभी तो अदंत में है, अभी तक कोई नहीं बैठा
आदत में इस पे बैठे नहीं है अभी. बहुत ही मस्तीखोर दिख रहा है तुम्हारा तो बहुत.
जी।
इसका खुराक क्या है महाराज?
अभी वो बोल खुराक टाइम के हिसाब से बदलते हैं, जैसा अभी बाजरा चालू है इसको, और आगे जाने के बाद चना चालू करते हैं।
हाँ, चना
बाकी घोड़े वालों को सबको पता है कि क्या देना होता है
बो- बोले तो ये वो, वो क्या बोलते हैं, हवामान के आधार पर है क्या?
जी।
हवामान जैसे तो
जैसा हम डाइट चेंज करते हैं, खुद की खाना बदलते हैं, वैसा मैं घोड़ों का भी खाना बदलता हूँ।
ठीक है. तुम्हारा नाम सर,
मेरा नाम आज्ञापाल सिंह तिवाना है।
Mobile number?
Nine eight nine zero eight seven double six two nine.
ये एक ही है तुम्हारे पास?
मेरे पास इसका इससे बड़ा एक और स्टैलियन है, वो दिलबाग रनिया का ही बच्चा है वो।
बच्चा एक है या बिकाऊ नहीं है?
हाँ, नहीं, ये मैं मेरे शौक से पाला है
शौक से पाले वाले, शौक से पाले. तुम्हारा जमीन जायदाद है?
जी। मेरा विष्णुपुरी पे जमीन है
कहाँ है? विष्णुपुरी में जमीन है, वो फार्म हाउस पे रहते हैं, ये घर पे रहते हैं, तो बहुत घर भी बहुत बड़ा होगा तुम्हारा.
जी। नहीं, ये मेरे घर पे रहते हैं जी, दोनों भी मेरे घर पे रहते हैं। महाराज की कृपा से जैसा है घोड़े रख रहे हैं अपन, पल रहे हैं।
हाँ हाँ ठीक है. कौन से एरिया में घर है?
मेरा गुरुद्वारा गेट नंबर छः के पास
मैं भी नांदेड़ से हूँ, टेल की गांव नांदेड़ से बाईस किलोमीटर है.
बाजू में ही है मेरे जी।
हाँ, बाजू में है.
मेरा विष्णुपुरी में जरूर जरूर।
तो कभी आए तो मुलाकात हो जाएगी. ठीक है. विष्णुपुरी कहाँ है अपना?
मेरा वाड़ी पार्टी पे नीचे डाउनल में मेरा फार्म है।
वाड़ी पाटी भी फार्म. ठीक है, तो, तो मिलेंगे महाराज.
जरूर, thank you so much.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब फेसबुक पाहून घ्या मित्रांनो. खूप चांगली माहिती दिली महाराजांनी या अश्वाची. बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीचे भरपूर अश्व आलेले आहेत. दादा कोणाचा आहे? तुम्हाला आहे ना? कोण आहे मालिक? इन्फॉर्मेशन कुठलचा आहे दादा?
परभणीचा आहे.
परभणीचा आहे.
हो, मारवाड स्वामी.
कुठल्या जातीमध्ये येतो? मारवाड.
हो, मारवाड.
बघून घ्या मित्रांनो, दाखवत आहेत. कलर ब्राऊन आहे का?
आलिशान लाईन. हा कलर ब्राऊन आहे, आलिशान लाईनचा आहे.
आलिशान लाईनचा कलर ब्राऊन आहे.
महारत्नाकर खासियत एक याचा बाप जे दिलबाग रनिया, हा पंजाबमध्ये आहे आणि तो डायरेक्ट आलिशानचा आहे.
खासियत काय याची? हां सरकार.
आणि आई जी आहे ती रत्नाकर लाईनची रहमत आहे. ही पंजाबला ब्रीड झालेला आहे जसवीर सिंगच्या इथं.
बरं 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 बरं.
आम्ही पाच महिन्याचा आणला होता. हा, आता अठ्ठावीस महिन्याचा आहे. मिल्क अनंत आहे.
काय खरेदी केली पाच महिन्यामध्ये? याला काय रेट दिला?
नाही, ते समजा ते काय म्हणतात, हौसीला मोल नसते, तसं ते प्रकार आहे त्याची.
बरं बरं, मग तरी बोला ना.
नाही नाही, काय नाही.
चालते चालते चालते. आज विक्रीसाठी आहे ना हौसेसाठी सर?
बघा तुम्ही कसं आहे. नाही नाही, विक्रीसाठी नाही, काय नाही.
बरं बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अझर खान.
चौऱ्याण्णव एकवीस ब्याण्णव सत्तर एकोणचाळीस. परभणीचा आहे घोडा जब्बार खान. हो हो अठ्ठावीस महिने आता स्टड स्टड सर्व्हिस ओपन केलेली आहे त्याची सर.
परभणीचा, प्रॉपर शहरामधून. बरं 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 अठ्ठावीस महिने वयाचा आहे.
हा, अठ्ठावीस.
खूप चांगल्या क्वालिटीमध्ये पोहोचलाय आपण. याचं डाएट वगैरे काय?
डाईट म्हणजे सकाळी याला चणे वगैरे भिजून देते, त्याच्यानंतर बाजरी वगैरे ते पण भिजून देते, तूप देते त्याला खायला.
हा, बरं, तूपही आहे गावरान गायचं, म्हशीचं गावरान गायचं तूप वगैरे आहे म्हणूनच चमक आहे त्याच्यावर भरपूर प्रमाणात.
हा, मग तूप लागायला हा. गावरान गावरान गायचं. हा, दूध आहे त्याला दररोज.
बरं बरं तर मंथली याच्यावर खर्च काय होतो दादा?
हो. नाही नाही, ते तर हिशोब लावला तर मग घोडं तुम्ही नाही पाळू शकत आता.
<laughs> अरे सांगता येईल ना, अहो ऐकतात तुमचे दर्शक ऐकतात.
नाही नाही, तसं नाही. ते पाळणारं पाचशे रुपयाला पाळू शकतो आणि ज्याला पाळायचं ते पाच हजार रुपये खर्च करू शकतो.
हो,
ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार आहे ते खर्च.
पर डे पर डे ऐपतीनुसार पर डे खर्च करून त्याची क्वालिटी वाढवू शकतो तुम्ही.
बस.
ठीक आहे, धन्यवाद दादा. बळीराजा चौवेचाळ अठ्ठ्याऐंशी चॅनल आपला, बळीराजा चौवेचाळ अठ्ठ्याऐंशी, फेसबुक यूट्यूब.
बळीच्या चौवेचाळीस.
चालते, पाहून घ्या मित्रांनो. दादा कुठलचा आहे? परळीचा आहे. किती वय आहे याचं? सात महिन्याचा परळीचा आहे. दादाने आणला इथं अश्व दाखवण्यासाठी. दादा याची काय खासियत, कुठली जात आहे?
केसर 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 मारवाड आहे केस.
मारवाडमध्ये केशर आहे. थोडं मागे आहे की दादा तुम्ही. मारवाडमध्ये केशर आहे, सात महिने वयाचा. बघून घ्या मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचा घोडा आहे, पिल्लू आहे. दादा हे विक्रीसाठी आहे? विक्री आहे का म्हणलं?
नाही नाही, शो.
नाही. <laughs> चालते, ठीक आहे.